तर आज आपण बिना कांदा लसणाची अशी नैवेद्याची थाळी बघणार आहोत. एकदम सोपी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची आज आपण दुसरी थाळी बघणार आहोत. अगदी सोपी आहे, अगदी झटपट होणाऱ्या भाजी आहे. तर याच थाळीची रेसिपी बघण्यासाठी आपला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीर मिरची पावडर. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. एक कप ओले पावटे, इथे ओल्या पावट्याची भाजी करते. एका बटाट्याच्या फोडी, एका टोमॅटोच्या फोडी आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ही ओल्या पावट्याची भाजी खूप मस्त लागते, खरंच खूप छान लागते, तुम्ही ट्राय करू शकता. आणि कसं आहे, तुम्ही ओले पावटे आदल्या दिवशी जर सोलून ठेवलेत तर तुम्हाला भाजी करायलाही पटकन सोपं जाईल. तर आपलं हे मिक्स करून झालंय. आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक ग्लास पाणी. सुरुवातीला आपण इथे एकच ग्लास पाणी घातलंय. जर लागलं आपल्याला वाटलं तरच आपण एक्स्ट्रा घालायचं आहे, नाहीतर मग भाजी खूप पानसट होईल. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून भाजलेल्या तिळाचं कूट. याने भाजी छान अशी मिळून येते आणि चवही खूप मस्त लागते. एक टेबलस्पून भाजलेला दाण्याचं कूट आणि एक टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्त लागते ही भाजी. आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला वाफेवरती एक साधारणतः दहा मिनिटं ही भाजी छान अशी वाफवून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर आपण बघूया आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण कोशिंबीर करायला घेऊया. वरण भाताचा कुकर मी एकीकडे लावलेलाच आहे. तर आता आपण कोशिंबीर करणार आहोत गाजराची. यासाठी इथे मी एक गाजर हे किसून घेतलंय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून साखर. काही जणांना साखर आवडत नाही त्यामुळे नाही घातलं तरीही चालेल. एक टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, एक टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचं कूट, मीठ चवीनुसार.
आता आपल्याला यावरती घालायची ती मस्त अशी खमंग फोडणी. फोडणी घातल्यामुळे या कोशिंबिरीला मस्त चव येते. तर आता आपण फोडणी करून घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल चांगलं तापलं आहे. एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, एक हिरव्या मिरचीचे तुकडे. इथे आपण गॅस आता बंद करायचा आहे. यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून हळद आणि एक टीस्पून हिंग. आपली फोडणी झाली, आपण आता कोशिंबिरीवर घालून घेऊया. तर आता आपण ही फोडणी आहे यावरती घालणार आहोत. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून लिंबाचा रस. याने कोशिंबिरीला चव खूप मस्त येते. आता आपल्याला ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली कोशिंबीर मिक्स करून झालेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला को कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आपली इथे Gajrachikoshimbir तयार झालेली आहे. आता आपण भाजी बघूया झाली आहे का. आपली दहा मिनिटं झाली आहेत. चेक करूया भाजी झाली आहे का. एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला असं या भाजीला अंगाबरोबरच रस ठेवायचा आहे, म्हणजे थोडा कमी रस ठेवायचा आहे, भाजी इतपतच रस ठेवायचा आहे. अगदी पातळ करायची नाही आपल्याला ही भाजी. आपला बटाटा बघूया शिजलाय का. हे बघा बटाटा व्यवस्थित शिजलाय. आता आपण पावटा बघूया शिजलाय का. हे बघा पावटा अजून थोडासा शिजायला हवाय. तर आता आपण एक पुन्हा वाफ काढून घेऊया. एक दहा मिनिटं आपल्याला ही भाजी मस्त शिजवून घ्यायची. पावटा शिजायला थोडासा वेळ लागतो. यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि एक दहा ते पंधरा मिनिटं पुन्हा भाजी ही छान अशी वाफेवर शिजवून घेऊया. आपण ही मध्यम आचेवरच भाजी करतोय. आपली कोशिंबीर तयार झाली, वरण भाताचा कुकर झालेला आहे. आता आपण गोड पदार्थ बनवायला घेऊया. तर आज आपण एक गोडाचा असा एक मस्त पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. अगदी सोपा आहे. हा बहुतेक करून आता विस्मरणातच गेलाय. मी लहान असताना हा पदार्थ खूपच खायचे, मला खूप आवडतो, अजूनही आवडतो. तर इथे मी एक बोल घेतलाय. यामध्ये घेतलाय मी एका केळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून साखर. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. काही जणांना समजलं असेल मी काय करते. तर आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप दूध. इथे तुम्ही दूध हे गार किंवा गरम कुठलंही घेऊ शकता. आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
याला म्हणतात केळ्याची शिकरण. ही केळ्याची शिकरण खूप मस्त लागते. हा खूप जुना पदार्थ आहे. पूर्वी बरेचदा भाज्या खाऊन कंटाळा यायचा, मग पोळीबरोबर अशी केळ्याची शिकरण ही खूप खाल्ली जायची. मी अजूनही खाते, मला प्रचंड आवडते. खरं तर हे जे केळं आहे हे हाताने असं कुचकरायचं असतं, पण आपल्याला ते हाताने कुस्करायला कसं तरी वाटतं, त्याच्यामुळे आपण असे तुकडे करून घेऊ शकतो किंवा तुम्ही काट्या चमच्याने असं याला असं मॅश करू शकता. हे आपलं छान असं मिक्स करून झालंय. साखर इथे व्यवस्थित अशी वितळली गेली पाहिजे. यामध्ये काहीच घालायचं नाहीये, फक्त केळं, दूध आणि साखर एवढंच घालायचंय. तर आपली इथे केळ्याची शिकरण तयार झालेली आहे. पण भाजी झाली आहे का ती बघूया. आपण आता झाकण काढूया. एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी छान अशी उकळते. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून चिं चिंचेचा कोळ. तुम्हाला चिंच नको असेल तर तुम्ही कोकम घातलं तरीही चालेल. आणि एक टेबलस्पून किसलेला गूळ. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कुठलाही मसाला घालत नाहीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला घालू शकता. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ हे सगळ्यात शेवटी घालणार आहोत. काय होतं, मीठ जर तुम्ही आधी घातलं तर पावटे जे असतात, हे जे पावटे असतात हे दाठरलेले होतात, म्हणजे पुन्हा कडक होतात. त्यामुळे जेव्हा आपण गॅस बंद करू तेव्हाच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण एकदा पावटा बघूया शिजलाय का. आपला पावटा शिजलेला आहे. आता आपण एकदा छान अशी परत एकदा उकळी काढून घेऊया. यावर झाकण ठेवूया आणि एक तीन मिनटं, तीन ते चार मिनटं आपण छान अशी उकळी काढून घेऊया, म्हणजे भाजी अशी छान अजून मिळून येईल. आता आपण झाकण काढूया. एक तीन चार मिनटं झाले आहेत. यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली भाजी छान झाले. यामध्ये मी फक्त आता एकच टेबलस्पून पाणी घालणार आहे, जास्त नाही घालायचं आपल्याला. साधारणतः एवढी एवढाच रस आपल्याला भाजीला ठेवायचा आहे. अंगाबरोबर रस ठेवणं म्हणजे भाजीबरोबरच रस ठेवायचा आहे, अगदी पातळ नाही करायचे, पण तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही करू शकता. यामध्ये आता आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ हे सांगितल्याप्रमाणे आपण शेवटीच घालायचं आहे. आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. आपली मस्त इथे ओल्या पावट्याची बटाटा घालून भाजी, रस्सा भाजी ही तयार झाली आहे. हे बघा, मस्त भाजी झाली, एकदम घमघमाट सुटलाय भाजीचा. पावटे पण व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आपली आता भाजी झालेली आहे. आपला वरण भाताचा कुकर पण झालेला आहे, झाकण पडलेलं आहे. आता आपण आमटी करायला घेऊया. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल आपलं तापलं आहे. एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी तिखट आणि मिरची दोन्ही वापरले, याने रंगही खूप छान येतो आणि स्वादाला दोन्ही छान लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर आपण घालणार आहोत एका टोमॅटोच्या फोडी. याला छान असं परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला हे टोमॅटो असा छान शिजू द्यायचा आहे. आपला छान असा एक मिनिटभर टोमॅटो मस्त असा परतवून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे वरण. इथे मी एक वाटी तुरीच्या डाळीचं हे वरण शिजवून घेतलं होतं. हे बघा मस्त वरण शिजलंय, छान डाळ वरण हे घोटून घेतलंय. वरण कसं लावायचं हे मी आधीच्या गुरुवारची जी थाळी आहे त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता आपण हे सर्व वरण ह्यामध्ये घालूया. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आपलं मिक्स करून झालंय. यामध्ये आता मी दोन ग्लास हे पाणी घालणार आहे. ज्या भांड्यात वरण शिजवलं होतं त्याच भांड्यात घालते, म्हणजे राहिलेलं जे वरण आहे ते निघून येईल. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तुम्हाला आमटी कितपत पातळ घट्ट हवे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, तर इथे मी अजून अर्धा ग्लास हे पाणी ॲड करते. यामध्ये आपण घालणार आहोत एक टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, एक कोकम, चवीनुसार मीठ. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून किसलेला गूळ. गूळ हा ऑप्शनल आहे, ज्यांना गूळ आवडत नसेल त्यांनी नाही घातला तरी चालेल. आमटी आता मस्त अशी उकळवायची आहे. बघा रंग पण खूप छान आलाय. मिरची आणि तिखट घातल्यामुळे काय होतं, स्वाद खूप छान येतो, पण पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्हाला मिरची हवी असेल तर मिरची घाला किंवा लाल तिखट हवं असेल तर लाल तिखट घाला, काही घालू शकता. मी नेहमी दोन्ही घालते. अशी पण आमटी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. काही जण याला फोडणीचं वरण म्हणतात, मी आमटी म्हणते. आपल्याला आमटी आता छान अशी उकळून घ्यायची मस्त. आपली आमटी मस्त उकळले. यावरती घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. मी जरा कोथिंबीर थोडी जास्त घालते आमटीमध्ये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमटीचा मस्त सुगंध दरवळतोय. मस्त झाली आपली आमटी, एकदम परफेक्ट आहे. मला एवढीच पातळ हवे, अगदी पण पातळ नकोय. तर आपली इथे मस्त अशी टोमॅटोची आमटी तयार झाली आहे. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. आपला इथे सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आता आपण नैवेद्य वाढायला घेऊया.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.